वाहन चोरांना नागपूर पोलिसांचा जबरदस्त धक्का बसलाय. वाडी पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने मोठ्या वाहन चोरी प्रकरणाचा पर्दाफाश करत तब्बल दहा दुचाक्या जप्त केल्या आहेत. आरोपीला अटक करून पाच गुन्ह्याची उकल करण्यात आली आहे.
नागपूर शहरातील वाडी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा अंतर्गत मोठा तपास सुरू होता. पोलिसांच्या गुप्त बातमीदारांनी दिलेल्या माहितीनुसार तपास पथकाने तेवीस वर्षीय विजेंद्र उर्फ विजय रणजित सोनबरसे, राहणार सावरगाव, याला ताब्यात घेतले आहे. चौकशी दरम्यान आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीने कबुली दिल्यानुसार व पंचासमक्ष करण्यात आलेल्या मेमोरंडम पंचनाम्यानुसार तब्बल दहा दुचाक्या जप्त करण्यात आल्या. यात पल्सर दोनशे वीस, पल्सर एकशे पन्नास, स्प्लेंडर प्रो, शाईन, डिस्कवर शंभर, ड्रीम युगा, अपाचे अशा गाड्यांचा समावेश आहे. जप्त केलेल्या सर्व गाड्यांची एकूण किंमत जवळपास सात लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे. आरोपी सेकंड हँड वाहन विक्रीच्या नावाखाली नागरिकांना फसवीत होता. कागदपत्रे नंतर देतो असे सांगून चोरीच्या गाड्या विकल्या जात होत्या. काही गाड्या आरोपीने वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवल्या होत्या. या कारवाईमुळे नागपूर शहरातील पाच गुन्ह्यांची उकल झाली असून पुढील तपास सुरू आहे.
स्टार्ट.
नमस्कार, मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाडी पोलीस स्टेशन राजेश तटकरे. आज आमच्या डी बी पथकाने एकूण दहा मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत. आमचे तपास पथकाचे पोलीस हवालदार अजय पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून त्यांनी आरोपी विजेंद्र उर्फ विजय रणजित सोनबरसे, राहणार सावरगाव, याच्याबाबत माहिती प्राप्त केली. मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे त्यांनी सावरगाव येथे जाऊन या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. त्याला गुन्ह्यामध्ये अटक केली आणि त्याच्याकडून तपास करून एकूण दहा मोटरसायकल जप्त करून ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये वाडी पोलीस स्टेशनच्या चार मोटरसायकल आणि वाठोडा पोलीस स्टेशनची एक मोटरसायकल असे पाच गुन्ह्यातील मोटरसायकल निष्पन्न झालेल्या आहेत. उर्वरित पाच ज्या मोटरसायकली आहेत त्या कोणत्या पोलीस स्टेशनच्या आहेत, त्याचे काय गुन्हे दाखल आहेत यावर तपास चालू आहे. माननीय पोलीस आयुक्त साहेब श्री रवींद्र सिंगल, माननीय साय सहपोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी साहेब, आमचे डी सी पी सर रेड्डी साहेब, सतीश कुमार गुरव साहेब आमचे ए सी पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या तपास पथकाचे अधिकारी अमित बंडगर, अजय पाटील, रोशन फुकट, दुर्गादास माकडे, राहुल बोटरे आणि सोमेश्वर वर्धे यांनी या कामगिरीत सहभाग घेतला आणि सक्सेसफुली कारवाई केलेली आहे. मोटरसायकल हा आरोपी ज्या चोरी करत होता तर त्यात बाहेरच्या ठिकाणी जाऊन किंवा बाहेर गावात वगैरे जाऊन मी सेकंड हँड गाडी विकतो, तुम्हाला गाडीची कागदपत्र नंतर देतो आणि असं सांगून त्यांच्याकडून पंधरा वीस हजार पंचवीस हजार रुपये घेऊन ती त्यांना देत होता. नंतर काय त्यांच्याशी कोणत्या प्रकारे संपर्क साधत नव्हता. अशा प्रकारे त्यांनी त्या गाड्या विकलेल्या होत्या. तरी माझं वाडीतील आणि आजूबाजूच्या सर्व लोकांना किंवा नागरिकांना ही विनंती आहे की आपण कोणत्याही प्रकारचे सेकंड हँड व्हेकल घेत असाल तर त्याबाबत खात्री करा, कागदपत्र चेक करा आणि अथोराईज असेल तरच घ्या. कारण जसा चोरी करणारा आरोपी असतो त्याप्रमाणे चोरीचा मुद्देमाल घेणाराही आरोपी असतो, त्यामुळे ही काळजी आपण घेणं गरजेचं आहे. त्यानंतर एखादं वाहन संशयित वाटलं किंवा असं कोणी सं सेकंड हँड वाहन संशयितरित्या विकत असेल तर त्याबाबतची माहिती त्यांनी कोणत्याही पोलीस स्टेशनला, जवळचं ज्यांचं पोलीस स्टेशन आहे त्यांच्याशी संपर्क साधून त्वरित ही माहिती पोलिसांना दिली पाहिजे, जेणेकरून ज्या मु चोरी झालेल्या वाहनं आहेत त्यांच्यावर तपास करता येईल किंवा त्यांचा शोध लावता येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व नागरिकांनी जर आपले पार्किंग जसं घरात सी सी टी व्ही लावतो त्याप्रमाणे पार्किंग आणि घराच्या बाहेर जर सी सी टी व्ही लावला तर तो आमच्या तपासाचा मदत करणारा एक घटक होऊन जातो आणि पुराव्याच्या दृष्टीने ते महत्त्वाचं असते. तर सर्व नागरिकांना ही विनंती राहील की त्यांनी सी सी टी व्ही आपल्या जसं घरात लावतो त्याप्रमाणे आपल्या पार्किंगमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरात लावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागपूर पोलिसांनी पुन्हा एकदा वाहन चोरांना धडा शिकवला आहे. अशा कारवाया नागरिकांना सुरक्षितता देणाऱ्या ठरत आहेत. पुढील तपासानंतर आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.